पत्रकार चंद्रकांत भाट राज्यस्तरीय आत्मसन्मान गौरव पुरस्काराने सन्मानित. शिरोळ तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष व पत्रकार चंद्रकांत भाट यांना संघर्ष नायक मीडिया, पॅन्थर आर्मी, स्वराज्य क्रांती सेना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती कोल्हापूर यांच्या वतीने राज्यस्तरीय आत्मसन्मान गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. चंद्रकांत भाट हे गेली 24 वर्ष पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रात काम करत असताना प्रामाणिकपणे व निस्वार्थी भावनेने समाजाची सेवा करून समाजाच्या समृद्धीसाठी प्रयत्न सुरू ठेवले. या कार्याची दखल घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीचं औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला कोल्हापूर येथील शाहू स्मारक भवन येथे संघर्ष नायक मीडिया ग्रुप, पॅन्थर आर्मी, स्वराज्य क्रांती सेना व भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती कोल्हापूर यांच्या वतीने चंद्रकांत भाट यांना आत्मसन्मान गौरव हा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक राष्ट्रीय नेते फिरोज मुल्ला, संघर्षनायक मीडियाचे संस्थापक संतोष आठवले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष जयसिंगराव कांबळे या मान्यवरांच्या हस्ते चंद्रकांत भाट यांना फेटा, मानपत्र, गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर विक्रम शिंगाडे, बाळासाहेब कांबळे, राहुल कांबळे, शिरोळचे युवा उद्योजक अभिजित माने, मेजर प्राध्यापक काशीनाथ भोसले, हनुमंत भाट, संजय सिंह उर्फ संभाजी चव्हाण, सुरेश गावडे, संदीप माने, सर्जेराव कांबळे, सचिन सावंत, तुषार उर्फ अधिक काळे, पारस भाट, आदिराज कोळी, अथर्व भाट, बाळासाहेब कांबळे, विलास कुरणे, प्रमोद ढाले, अजित कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.